आज राज्याच्या जनतेची सेवा करण्याची ताकद आणि जे सामान्य माणसाला अपेक्षित आहे जे माझ्या शेतकरी बांधवांना अपेक्षित आहे जे युवा बांधवांना अपेक्षित आहे ती करण्याची ते राज्यासाठी करण्याची शक्ती विठुरायानं द्यावी अशा पद्धतीचं साकडं विठुरायाला घातलं आहे आणि मला खात्री आहे की जी जबाबदारी माझ्या पक्षानं आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्या टाकलेली आहे ती जबाबदारी समर्थपणे शक्ती ताकद जनतेची सेवा करण्याची ताकद माझ्या पाठीशी उभी करेल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मला आपण माळशिरस तालुक्यातलं स्वागत आपण बघितलं लोकांनी उत्स्फूर्तपणे जे स्वागत केलेलं आहे त्याचा मी मनापासून आदर करतो फक्त मालशिवायचंच असं नाही आहे येताना प्रत्येक ठिकाणी खास करून पंढरपूरमध्ये आल्यावर पण तेवढ्याच ताकदीनं स्वागत झालं मी स्वतःला धन्य समजतो की माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळते आणि विठुरायाच्या सिद्ध सिद्धनाथाच्या

हो आणि माझी पालकमंत्र्यांनी सांगितलं वाळू खात्रीनं सांगतो या जिल्ह्यामध्ये कुठल्याही माफियाचं राज्य चालू देणार नाही या जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कुठल्याही अधिकाऱ्याला त्रास होणार नाही कुठल्याही जनतेला त्रास होणार नाही त्यामुळं माफिया राज्य संपून जाईल अजिबात चिंता करून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं पंढरपूरच्या विकासाचं खूप मोठं स्वप्न आहे आणि त्याचा आराखडा बऱ्यापैकी अंतिम टप्प्यामध्ये आहे आदरणीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील आम्ही खात्रीनं सांगतो की या विठुरायाच्या नगरीचा पायापालट होताना आपण सगाल आणि या भागाचा विकास होताना बघा लाखो भाविक कोठ्यावधी भाविक या नगरीमध्ये येतात सगळ्या लोकांची सोयी सुविधा व्हावी आलेल्या ना नागरिकांचं स्वागत चांगल्या पद्धतीने व्हावं आणि या शहरामध्ये तेवढ्याच स्वच्छता तेवढ्या ताकदीची राहावी अशा पद्धतीचं नियोजन आदरणीय मुख्यमंत्री मोदय करतायत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याची आपल्या सगळ्यांना प्रचिती येईल की खूप मोठा विकासाचा आराखडा म्हणून आम्ही आताच ते कलाकला बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे मुख्यमंत्री मोदय निर्णय घेतील आमचं सरकार निर्णय घेईल आणि मी खात्रीनं सांगतो की आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं हे याचा नगरीचं स्वरूप आपल्याला लवकरच बघायला मिळेल आता तो तो विषय आता माझा नाहीये योग्य व्यक्तीने तुझ्या उत्तर द्यावं नक्की नक्की या नगरीच्या संदर्भातले जे जे प्रश्न असतील सोलापूर जिल्ह्याचे प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नासंदर्भात मी तातडीची बैठक पण घेतो आणि आज कलेक्टरकडे आढावा घेत असताना तीस तारखेला प्लॅनिंग ची बैठकही मी आम्ही आयोजित केलेली आहे त्यावेळी हे सगळं समजून घेईल आम्ही खात्रीला सांगतो या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर मी आपल्याशी पुढा बोलतो मी इथं येत असताना आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल अनेक लोकांनी बॅनर लावले अनेकांनी स्वागत केलं कुणी कुणी बॅनर लावलेले आहेत याचा आराम काही घेतलेला नाही पण मी एवढंच सांगतो जनतेने माझं मनापासून स्वागत केलेलं आहे याचा मला मनापासून आता एकाच दिवशी सगळ्या प्रश्नाची उत्तर या तालुक्यामध्ये कुठल्याही या जिल्ह्यामध्ये कुठलंही बेकायदेशीर काम इथून पुढे चालू दिलं जाणार नाही त्यासाठी जे करायला लागेल ते आपण करू कायदा सुव्यवस्था राखली जाईल आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांना अपेक्षित असणारं काम आणि या जनतेला होईल माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका